नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा जीआर प्रकाशित करण्यात आलेला आहे. राज्यातील सर्व महिलांना महिन्याला 1500 रुपये देणारी ही जी योजना आहे, त्या योजनेसाठी काय काय नियम अटी आहेत, कोण कोण लाभार्थी या ठिकाणी पात्र होतील, अर्ज कसा भरायचा, कागदपत्रे कोणती लागतील, याची माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, या योजनेमध्ये वेळोवेळी जे काही बदल होतील, जे काही अपडेट येतील, त्याची माहिती वेळोवेळी आपल्या चॅनलवर देत राहणार आहोत आपण, त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. आता बघा मित्रांनो, राज्यातील सर्व महिला म्हणजे या ठिकाणी ज्या महिलांचं वय 21 ते 60 या वयोगटामध्ये आहे, अशा सर्व महिलांना महिन्याला 1500 रुपये देणारी ही योजना आहे. त्यामुळं या योजनेचे अर्ज कसा भरायचा, कागदपत्रे काय लागतील, कुठं अर्ज भरायचा याची माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुमच्या मित्रांना आणि मैत्रिणींना हा व्हिडिओ अवश्य शेअर करा. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे 28 जून 2024 रोजी. या योजनेचे लाभार्थी कोण आहेत? महाराष्ट्र राज्यातील 21 ते 60 या वर्ष वयोगटातील सर्व विवाहित, विवाहित म्हणतोय बरं का, ज्यांचं लग्न झालेले आहेत अशा सर्व 21 ते 60 वर्ष वयोगटातील महिला किंवा लग्न झाल्यानंतर जर विधवा झाल्या असतील, घटस्फोटित असतील, परित्यक्त्या असतील किंवा निराधार असतील, अशा सर्व महिलांना या ठिकाणी 1500 रुपये महिन्याला दिले जाणार आहेत. आता यासाठी अर्ज कसा करायचा, कागदपत्रे कोणती लागतील, ही माहिती आपण पुढे जाणून घेणार आहोत. पहिल्यांदा ध्यानात घ्या की योजनेसाठी पात्रता काय आहे, की जी महिला असेल ती महाराष्ट्राची रहिवासी असली पाहिजे आणि तिचं वय 21 ते 60 वर्ष वयोगटातील असलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट आहे की तिचं लग्न झालं पाहिजे किंवा जर लग्न झाल्यानंतर विधवा झाली असेल तरी देखील चालेल. आता बघा, कागदपत्रे कोणकोणती लागणार आहेत ही गोष्ट आताच ध्यानात घ्या मित्रांनो. योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज करावा लागणार आहे. अर्ज कसा करायचा ते पण आपण पुढे बघणार आहोत, ध्यानात घ्या. लाभार्थ्याचं आधार कार्ड लागत, म्हणजे ज्या महिलेचं जे आहे ते आधार कार्ड या ठिकाणी लागणार आहे. महाराष्ट्र राज्याचं अधिवास प्रमाणपत्र, अधिवास प्रमाणपत्र म्हणजे तुम्हाला तहसीलचा जो रहिवासी दाखला मिळतो तो दाखला तुम्हाला या ठिकाणी लागेल किंवा महाराष्ट्र राज्यातील जन्म दाखला लागेल. त्यानंतर सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला, म्हणजे जर तुमचा पती असेल तर पतीचं जे उत्पन्न आहे ते 2.5 लाखाच्या आतमध्ये आहे अशा प्रकारचा रहिवासी उत्पन्नाचा दाखला तुम्हाला त्या ठिकाणी द्यावा लागेल तहसीलचा. त्यानंतर बँक खाते पासबुकच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत लागेल, पासपोर्ट आकाराचा फोटो लागेल, रेशन कार्ड लागणार आहे. मित्रांनो ध्यानात घ्या, ही योजनेसाठी जी अर्ज करण्याची जी प्रक्रिया आहे त्यामध्ये हे दोन कागदपत्र खूप महत्त्वाचे आहे. कुटुंबाचं पूर्ण ओळखपत्र म्हणजेच रेशन कार्ड. आता ज्या महिलांचं नाव रेशन कार्डमध्ये नाही आहे त्यांनी पहिल्यांदा रेशन कार्डमध्ये नाव जोडून घ्या आणि त्यानंतर स्वतःचं जे आधार कार्ड आहे ते देखील तुम्हाला लागणार आहे. आता बघा, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे, लाभार्थ्याची निवड कशी होणार आहे.
बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची जी पात्रता आहे ती अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी यांनी खातरजमा करून ऑनलाईन प्रमाणित केल्यानंतर लाभार्थ्याचा जो अर्ज आहे तो सक्षम अधिकारी यांच्याकडे सादर करावा लागणार आहे. सक्षम अधिकारी यांनी या कामकाजावर नियंत्रण ठेवणार आहे आणि त्यानुसार या योजनेची अंमलबजावणी केली जाणार आहे. आता बघा, यासाठी जो अर्ज करायचा आहे तो कसा आहे बघा. ग्रामीण भागामध्ये जर तुम्ही राहत असाल तर अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, सेतू सुविधा केंद्र किंवा ग्रामपंचायत किंवा ग्रामसेवक अशा ठिकाणी तुम्हाला ऑनलाईन नोंदणी करायची आहे. यासाठी एक नवीन पोर्टल सुरू होणार आहे, वेबसाईट सुरू होईल. वेबसाईट सुरू झाल्यानंतर त्या ठिकाणी ऑनलाईन अर्ज तुम्हाला करावा लागणार आहे. नागरी भागात जर असं राहत असाल तरी देखील तुम्हाला याच ठिकाणी सेतू सुविधा केंद्रावर किंवा अंगणवाडी सेविकेमध्ये किंवा वार्ड अधिकारी यांच्याकडे हे अर्ज करायचे आहेत. आणि हा अर्ज पडताळणीकडे कोणाकडे जाणार आहे तर संबंधित जिल्ह्यामधील जे महिला बाल विकास अधिकारी असतील त्यांच्याकडे हा अर्ज पडताळणीसाठी जाणार आहे. आणि त्यानंतर अंतिम मंजुरी जी आहे ती संबंधित जिल्हा, तुम्ही ज्या काही जिल्ह्यात राहत असाल त्या जिल्ह्यातील जे अध्यक्षतेखाली जी समिती असेल त्या समितीकडून या सर्व लाभार्थ्यांच्या याद्या प्रकाशित केल्या जाणार आहे, त्यांना पात्र केलं जाणार आहे. बघा, योजनेची जी कार्यपद्धती आहे ती एकदम सोपी आहे. योजनेचे जे अर्ज पोर्टल आहे, जे वेबसाईट आहे किंवा मोबाईल ॲप आहे किंवा सेतू सुविधा केंद्राद्वारे हे जे मोबाईल ॲपद्वारे सर्व जे अर्ज आहेत ते भरले जाणार आहेत. त्यामुळं पात्र महिलेस ऑनलाईन अर्ज करता येणार आहे. ज्या महिलेस ऑनलाईन अर्ज करता येत नसेल त्याच्यासाठी अर्ज भरण्याची सुविधा अंगणवाडी केंद्रात किंवा बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय यांच्याकडे उपलब्ध असेल. अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया विनामूल्य असेल, हे खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. त्यानंतर बघा, अर्ज प्राप्त झाल्यानंतर पात्र अर्जदारांची तात्पुरती यादी पोर्टलवर आणि ॲपवर जाहीर केली जाईल. तात्पुरती यादी प्रकाशित झाल्यानंतर अंतिम यादी या ठिकाणी प्रकाशित केली जाणार आहे. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा राहिलेला आहे मित्रांनो, या योजनेसाठी अपात्र कोण आहे? ज्यांचं 2.5 लाखाच्या पेक्षा जास्त उत्पन्न असेल असे लाभार्थी या योजनेसाठी अर्ज करू शकत नाही. आता तुमच्या कुटुंबातील जे काही सदस्य असतील, तुमचा मुलगा असेल, तुमचा पती असेल महिलेचा, त्या सर्वांचं कुठल्याही सदस्याचं आयकरदाता नसला पाहिजे, म्हणजे इन्कम टॅक्स भरत नसला पाहिजे. आता कुटुंबातील जे सदस्य आहेत ते कोणी सरकारी नोकरीमध्ये नसले पाहिजे किंवा राज्य सरकारच्या कुठल्याही स्थानिक संस्थेमध्ये सेवानिवृत्ती किंवा निवृत्तीवेतन घेत नसले पाहिजे.
बाह्य यंत्रणेद्वारे कार्यरत असलेले तथा स्वयंसेवी कामगार किंवा कर्मचारी अपात्र ठरणार नाहीत. नंतर सदर लाभार्थी महिलेनं शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे 1500पेक्षा जास्त लाभ घेतला नसावा. म्हणजे ज्या काही संजय गांधी निराधार योजना आहेत, अशा प्रकारच्या ज्या योजना जर तुमच्या चालू असतील ते काय फक्त 500 रुपये भेटतात. 500 रुपये भेटत असेल तर ते 500 वजा जाता तुम्हाला किती भेटतील? 1000 रुपये भेटतील. ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांची 5 एकरपेक्षा जास्त शेतजमीन आहे, जर 5 एकरपेक्षा जास्त शेतजमीन असेल कुटुंबामध्ये तरी देखील हे अपात्र आहे. आता ज्यांच्याकडे चारचाकी वाहने, ट्रॅक्टर वगळून बरं का, ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर नोंदणीकृत आहेत सदर योजनेच्या, अशा लोकांना देखील या योजनेचा लाभ मिळणार नाही असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. सदर योजनेच्या पात्रता व अपात्रता निकषामध्ये सुधारणा करण्याची आवश्यकता असल्यास नियोजन व वित्त विभागाचे अभिप्राय घेऊन शासन मान्यतेने कार्यवाही करण्यात येईल. योजनेचं स्वरूप ध्यानात घ्या मित्रांनो. पात्रता कालावधी दरम्यान प्रत्येक पात्र महिलेला तिच्या स्वतःच्या आधार लिंक केलेल्या थेट लाभ हस्तांतरण, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, सक्षम बँक खात्यात दरमहा 1500 रुपये इतकी रक्कम दिली जाईल. तसेच केंद्र आणि राज्य शासनाच्या अन्य आर्थिक लाभाच्या योजनेद्वारे 1500पेक्षा कमी लाभ घेत असेल तर फरकाची रक्कम या योजनेद्वारे पात्र महिलेस देण्यात येणार आहे. मित्रांनो, या योजनेच्या बाबत वेळोवेळी जे काही अपडेट येतील, आता सध्या ऑनलाईन अर्ज सुरू झालेले नाही आहेत, ऑनलाईन अर्ज सुरू होतील कारण 28 जून कालच शासन निर्णय आलेला आहे. अर्ज सुरू झाल्यानंतर अर्ज कसा भरायचा याची देखील माहिती आपण या चॅनलवर देत राहणार आहोत, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.